सदलगा शहरातील यासीन बागवान यांच्या गोडाऊनमध्ये देवगड हापूस आंब्याची आवक वाढली. सर्वसामान्यांना परवडणारा दर, त्यामुळे फळांचा राजा हापूस आंब्याची सर्वत्र रेलचेल. सर्वसामान्य जनता आंब्याच्या खरेदीत मनसोक्त आनंदी. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या YCF fruit मार्केटचे मालक यासीन बागवान यांच्या जुन्या बस स्थानकावर असणाऱ्या गोडाऊनमध्ये देवगड, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला या भागातील ओरिजिनल हापूस आंब्यांची आवक वाढली असून या ठिकाणी झालेल्या सौद्यामध्ये ओला कच्चा आंबा 50 ते 150 रुपये किलो या भावाने, तर पिकलेला तयार आंबा प्रति डझन 150 ते 350 रुपये या भावाने सौदा करून व्यापारी आंबा घेऊन विक्रीसाठी आपल्या भागात जात आहेत. या सौद्यामध्ये इचलकरंजी, कोल्हापूर, जयसिंगपूर, सांगली, सोलापूर, बार्शी, लातूर, उस्मानाबाद, रायबाग, निपाणी, संकेश्वर, कोल्हापूर, कागल, कुरुंदवाड येथील व्यापारी मोठ्या प्रमाणात दिसून येत असून आंबा खरेदी करून किरकोळ व्यापारासाठी नेत आहेत. त्यामुळे बाजारपेठ तेजी असल्याचं चित्र इथं दिसत आहे. कर्नाटकातील देखील आंब्यांची आवक वाढली असल्यामुळे आणि तुलनेने त्याचे दर महाराष्ट्रातील हापूस आंब्यापेक्षा कमी असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना आंबा खाणं आता सोयीचं झालंय. त्यामुळे नागरिकांची YC fruit market येथील गोडाऊनमध्ये किरकोळ व घाऊक व्यापाऱ्यांची वर्दळ वाढलेली असून दररोज 2 ते 3 ट्रक माल विकला जात आहे. इतर किरकोळ व्यापारी छोट्या छोट्या टेम्पोतून आपला माल आपापल्या गावी घेऊन जातानाचं चित्र आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये.
60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये,
जावेद भाई कर रे, जावेद भाई, पुणे, नागपूर, जावेद भाई.
ಆಯಿತು.
झालं सर?
ಹ್ಞೂ, ಓಕೆ.
समाधान झालं ना तुम्हाला?
ಹ್ಞೂ.
जावेद भाई, 60 रुपये. पिंटू.
ಅಲ್ಲಿ ಕುರ್ಚಿ ಮೇಲೆ
हा, पुढच्या.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.